Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
साने गुरुजी कथामाला तर्फे मुलींची शाळा कॅम्प येथे वही वाटप कार्यक्रम उत्साहात. शाहू महाराजांचा आदर्श घ्या, अशोक खानापुरे. महानगरपालिका मुलींची मराठी शाळा कॅम्प लष्कर येथे आयोजित शाहू महाराज जयंती निमित्त साने गुरुजी कथामाला तर्फे वही वाटप कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून अशोक खानापुरे म्हणाले, मोबाईलचा वापर कमी करावा, शाहू महाराजांचा आदर्श घ्या, शिक्षण पूर्ण घ्यावं, आईवडिलांचे नाव मोठे करा, असे प्रतिपादन अध्यक्ष खानापुरे यांनी केले. सदर प्रसंगी मुलांना राज्यादर्श शिक्षक पुरस्कार विजेत्या आरती काळे यांच्यातर्फे वही वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फैयाज शेख, सुनील पुजारी, अशोक ममाने, निवृत्ती गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका रेहाना नदाफ यांनी तर सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केले. आभार सविता पवार यांनी मानले. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक गंगाधर कांबळे व विद्यार्थी उपस्थित होते.